श्री संत गजानन महाराज चरित्र अध्याय दहावा. एकदा गजानन महाराज अमरावतीला आले. तिथे आत्माराम भिकाजी देशपांडे नावाच्या गृहस्थाकडे ते थांबले. आत्माराम पंत मोठे अधिकारी होते. ते कायस्थ प्रभू जातीचे ब्राह्मण होते. महाराजांवर त्यांची फार भक्ती असे. गजानन महाराजांना त्यांनी मंगलस्नान घातले, धोतर नेसवलं, कपाळी केशरी गंध लावलं, हार घातला, पक्वानांचं भोजन दिलं, शंभर रुपये दक्षिणा पुढे ठेवली, आरती केली. दर्शनासाठी पुष्कळ मंडळी जमली होती. प्रत्येकाला वाटे महाराजांनी आपल्या घरी यावं. काही लोकांच्या घरी महाराज गेले, ज्यांचं भाग्य असेल त्यांच्या घरात ते गेले. कोण भक्त कसा आहे हे महाराज जाणत. एक दिवस महाराज खापर्डे वकील यांच्याकडे गेले. श्रीकृष्ण गणेश खापर्डे त्यांचं नाव. ते फार श्रीमंत होते. पैशाचा ढीग त्यांच्या पुढे पडत असे. ते अत्यंत विद्वान वकील होते. गणेशप्पा लिंगायतवाणी हे गृहस्थ तिथे असत. महाराज एक दिवस त्यांच्या घरी गेले. गणेशप्पांच्या पत्नीचं नाव होतं चंद्राबाई. त्या एकदा आपल्या पतीजवळ म्हणाल्या होत्या, एकदा गजानन महाराजांना आपल्या घरी बोलवा. गणेशप्पा तेव्हा म्हणाले, त्यांना आणावयास वशिला पाहिजे, तोही मोठ्याचा, तेव्हा तूच स्वतः जा. त्यावर चंद्राबाई म्हणाल्या, माझं मन सांगतं महाराज घरी येतील. तसंच अचानक घडलं. गजानन महाराजांनी एक दिवस गणेश अप्पांचा हात धरला व म्हणाले, तुझं घर किती दूर आहे? मला तुझ्या घरी यायचं आहे. मनात असेल ते स्पष्ट बोलावं, संकोच धरण्याचं कारण नाही. अप्पांनी त्यांना घरी नेलं. उभयतांनी पूजन केलं. तिथे एक मुंबईचे गृहस्थ होते. मुंबईला ते तारमास्तर असत. सुट्टी घेऊन मामांच्या भेटीस ते आले होते. आत्माराम भिकाजी हे त्यांचे मामा, बाळाभाऊ हे त्या गृहस्थाचं नाव होतं. महाराजांचं नित्य दर्शन घडावं ही त्यांच्या मनातून इच्छा होती. बरेच दिवस ते गृहस्थ अमरावतीस राहिले, परंतु मुंबईस त्यांना जावे वाटेना. त्यांना प्रपंच नकोसा झाला. महाराजांच्या चरणाजवळ त्यांनी बराच काळ घालवला. गजानन महाराज अमरावतीवरून परत शेगावला गेले. मोट्यांच्या मंदिराच्या पूर्वेस ओसाड जमीन होती. महाराज त्या जागी जाऊन बसले. ही बातमी कृष्णाजी पाटलास कळली. पाटील तिथे आले. मळा सोडल्याचे त्यांना कळले. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. गजानन महाराजांनी त्यांना समजावलं. ही जागा सखाराम माळ्याची होती, ती त्याने त्यांना अर्पण केली. सर्व मंडळींनी एक विचार केला. परशुराम सावजींनी पुढाकार घेतला. त्या जागेवर मठ बांधला. गजानन महाराजांसोबत चार माणसे नेहमी सेवेस असत. भास्कर पाटील, बाळाभाऊ, पितांबर, गणेश आप्पा व रामचंद्रराव पाचवा.
बाळाभाऊंनी नोकरी सोडली व महाराजांजवळ राहिला. एकदा महाराजांनी बाळाभाऊला घरी पाठवले, पण तो परत शेगावला आला. भास्कर पाटील बाळाभाऊला टाकून बोलत असे. भास्कराचा अहंकार घालवण्यासाठी गजानन महाराजांनी बाळाभाऊस काठीने बेदम मारले, पण बाळाभाऊ शांतच होता. लोक घाबरले, तेथून पळाले. ही गोष्ट बंकटलाल व कृष्णाजी पाटलांना कळली. ते तिथे धावतच आले. बंकटलाल भीत भीत म्हणाला, महाराज पुरे करा मारणं. महाराज म्हणाले, मी बाळाभाऊस मारलं नाही, तुम्हीच पहा याच्या अंगावर कुठे वळ आला आहे का? जवळ असलेल्या लोकांनी निरखून पाहिले, त्याच्या अंगावर कुठेच वळ नव्हता. भास्कराला खरा अधिकार कळून आला. सोन्याची परीक्षा कस लावल्या वाचून होत नाही. बाळापूरला सुखलाल नावाचा मारवाडी होता. त्याच्या घरी एक मारकुंडी गाय होती. ती गावात मोकाट फिरत असे. मुला माणसास मारावे, दुकानातील धान्य खावे, नासाडी करावी. तिला घरी बांधून ठेवलं तर दोर साखळदंड सुद्धा तोडावेत. लोक त्या गाईस त्रासून गेले. एक पठाण गाईला मारण्यास बंदूक घेऊन आला. त्या गाईने त्याला उताना पाडला. काही लोक म्हणाले, टाकळीकर बुवांचा घोडा नरमला, या गाईला शेगावला घेऊन जाऊ. फासे टाकून तिला धरण्याचा प्रयत्न केला, पण ती गाय काही केल्या हाती लागेना. दहा वीस लोकांनी एका मैदानात हरळी, गवत, सरकी ठेवून त्या गाईला मैदानात आणलं. गाय हिरवं गवत खायला गेली. लोकांनी फासे टाकले आणि गाय फासात अडकली. तिचे चारी पाय साखळदंडाने बांधले, गाडीत घातली आणि गाडी शेगावला नेली. महाराजांजवळ गाडी येताच महाराज म्हणाले, हा काय मूर्खपणा केला, सोडा तिला. तिच्या डोळ्यातून घळघळ पाणी वाहत होते. महाराज म्हणाले, गाईला मोकळं करा. तिला सोडण्याची हिंमत कोणालाही होईना. स्वतः महाराजांनी गाईला सोडलं. गाय गाडीच्या खाली आली आणि पुढचे दोन पाय तिने टेकवले. महाराजांना वंदन केलं. तिने तीन प्रदक्षिणा महाराजांना घातल्या व त्यांचे पाय चाटू लागली. गजानन महाराज त्या गाईला म्हणाले, आता हा मठ सोडून कुठेही जायचे नाही. ती गाय तेव्हापासून बिना चऱ्हाटाची दरबारात राहू लागली. लोकांनी महाराजांचा जय जयकार केला आणि परत गेले. कारंजाचा लक्ष्मण घुडे नावाचा एक ब्राह्मण घरचा श्रीमंत होता. त्याला पोटाची बिमारी होती. पुष्कळ इलाज केले पण त्यास गुण आला नाही. महाराजांची कीर्ती त्याच्या कानी होती. पत्नीसोबत तो शेगावला गेला. त्याच्याच्यानं चालणं होत नव्हतं. दोघा चौघांनी उचलून त्यास मठात नेलं. त्याच्या पत्नीने महाराजांसमोर पदर पसरला. ती म्हणाली, मी आपली धर्मकन्या आहे. माझ्या पतीच्या यातना आपण थांबवा. माझं सौभाग्य वाचवा. महाराज त्यावेळी आंबे खात बसले होते. तोच आंबा त्या बाईच्या अंगावर फेकला व म्हणाले, तुझ्या नवऱ्यास खाऊ घाल, जा परत आपल्या गावाला. ती बाई परत कारंजाला गेली.
तिने आंबा नवऱ्याला खाऊ घातला. वैद्याला ते कळलं. वैद्य म्हणाले, हे काय केलं? कुपथ्य झालं. या रोगावर आंबा देणं चांगलं नाही. जो तो त्या बाईस टोचून बोलू लागला. बाईचा विश्वास होता महाराजांवर. थोड्याच वेळात तिच्या पतीस जुलाब झाला. पोट नरम पडलं. थोड्याच दिवसात प्रकृती सुधारली. संत कृपा ती हीच खरी. लक्ष्मण घुडे काही दिवसांनी शेगावला गेला. महाराजांना घरी येण्याची विनंती केली. त्याच्या आग्रहावरून महाराज कारंजस गेले. त्याने घरी नेऊन त्यांची पूजा केली, आरती केली. तो म्हणाला, ही सर्व संपत्ती तुमचीच आहे व एका ताटात रुपये महाराजांसमोर ठेवले. महाराज म्हणाले, अरे ही संपत्ती तर मला दान केली, मग हे रुपये कुठून आले? खजिना उघड, रस्त्यावर टाक. तो काहीच बोलला नाही. ते बोलणं दांभिकपणाचं होतं. महाराजांनी त्याचं मन ओळखलं व उपाशीच तिथून निघून गेले. पुढे त्याचा काळ बदलला, संपत्ती निघून गेली, भीक मागण्याची पाळी त्याच्यावर आली. महाराज त्याच्यावर कृपा करावयास गेले होते, पण त्याच्या प्रारब्धात ते नव्हतं. आजच्या अध्यायाचे पुष्प मी गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हाला विनंती करते की जर आजचा अध्याय तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील येणारे सर्व अध्याय जरूर ऐका. धन्यवाद. गणगण गणात बोते.